नमस्कार मित्रांनो, मी rahul wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यात झालेल्या अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बहुतांश जिल्ह्यामध्ये शेती पिके, जनावरे, विहिरी, जमिनी, घरे यांची मोठ्या प्रमाणामध्ये हानी झालेली आहे. मित्रांनो, बाधितांना मदत म्हणून शासनाकडून विशेष पॅकेजची घोषणा सुद्धा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता याबाबत अधिकृत असा जी आर सुद्धा शासनाने प्रकाशित केलेला आहे. मित्रांनो, या जी आर मध्ये उल्लेख असलेल्या तालुक्यातील बाधितांनाच या शासनाच्या पॅकेजचा लाभ हा मिळणार आहे. मित्रांनो, घोषित करण्यात आलेल्या तालुक्यांच्या यादीत आधी नांदेड जिल्ह्यातील तालुक्यांचा समावेश नव्हता, आता मात्र नव्याने नांदेड जिल्ह्यातील तालुक्यांचा सुद्धा समावेश हा करण्यात आलेला आहे. तर चला मित्रांनो, पाहूयात घोषित करण्यात आलेल्या यादीमध्ये कोणकोणत्या तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या घोषित केलेल्या तालुक्यातील बाधितांना शासनाने जाहीर केलेल्या विशेष मदत पॅकेजचा लाभ हा मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आणखी सुद्धा काही तालुक्यांचा समावेश होण्याची शक्यता आहे. जसजसे तालुके समाविष्ट होत जातील त्याचे अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, या ठिकाणी घोषित करण्यात आलेल्या तालुक्यांची यादी या ठिकाणी आता आपण पाहूया.
मित्रांनो, या ठिकाणी दिसत असलेले ज्या तालुक्यांची यादी आहे या यादीमधील तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांनाच शासनाने जाहीर केलेल्या विशेष पॅकेजचा लाभ हा मिळणार आहे. मित्रांनो, ही यादी पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता या ठिकाणी सुद्धा आपण जिल्हे आणि जिल्ह्यामध्ये समाविष्ट घोषित केलेल्या तालुक्यांची नावं या ठिकाणी आता आपण एक एक करून पाहूयात. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाभुळगाव या तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव ख. त्यानंतर वाशिम जिल्ह्यात कारंजा, मानोरा, वाशिम. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा, खामगाव. त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये अकोट, बार्शीटाकळी, तेल्हारा, बाळापूर, पातूर. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपना, नागभीड, जिवती, गोंडपिंपरी, पोभुर्णा, ब्रह्मपुरी. त्यानंतर वर्धा जिल्ह्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा. त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये सावनेर, काटोल, रामटेक, परशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, कळमेश्वर, नरखेड. त्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोर, अर्जुनी, देवरी, सालकेसा, सडक अर्जुनी. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चारमोशी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड, सिरोचा.
त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, संगमनेर. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गगनबावडा, चंदनगड, पन्हाळा. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव, खटाव, मान. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज, वाळवा. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव, नांदगाव, सटाणा, वळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला. त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, अक्रणी. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परंडा, कळंब, वाशी, तुळजापूर. त्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उदगीर आणि चाकूर. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलंब्री. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, आंबेजोगाई, परळी, वडवणी, केज. त्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव, सुपाली, म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर आणि श्रीवर्धन. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमेश्वर, रत्नागिरी. त्यानंतर ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण. त्यानंतर पालघर जिल्ह्यामध्ये पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाड. मित्रांनो, आधी जो जी आर प्रकाशित करण्यात आलेला होता या जी आर मध्ये एकूण दोनशे त्रेपन्न या तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला होता. मित्रांनो, या जी आर मध्ये नांदेड जिल्ह्याचा समावेश नव्हता. मित्रांनो, आता नांदेड जिल्ह्यामधील काही तालुक्यांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. ते तालुके कोणकोणते आहेत त्याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी आता नांदेड जिल्ह्यामधील कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर, उमरी या तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, काही अजून तालुक्यांचा समावेश हा या यादीमध्ये होणार आहे. जसजशा नवीन तालुक्यांचा समावेश होईल त्याबाबतचे अपडेट सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.